काय करायचं सांग.
मला तर वाटतं मी बाबांशी बोलावं सगळं.
बाबा नाहीत ऐकणार राहुल. एकतर आधीच घरात प्रॉब्लेम चालू आहेत, त्यात आणखी एक नको.
अगं पण त्यांच्या परमिशनशिवाय लग्न करणं कसं शक्य मला सांग बघू. आणि त्यांना फसवून लग्न करणं म्हणजे चुकीचं आहे, मला नाही पटत. माझं काय नाही ग, तसं माझ्या मागे पुढं कोण आहे.
पण बाबांची परमिशन घेतलीस ना तरी पण ते लग्नाला हो नाहीत म्हणणार.
अगं पण का नाही म्हणणार?
कारण माझ्या मोठ्या बहिणीने त्यांच्या विरोधात जाऊन लग्न केले. बाबा आधीच तिच्यावर रागवलेत. बाबांना असलं प्रेम प्रकरण वगैरे काही पटत नाही, त्यामुळे आता आपल्यालाच लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे.
थोडा वेळ मिळाला असता ना तर माझी कार आणि फ्लॅट नील झाला असता, मग काय टेन्शन नव्हतं. लग्न करायचं, संसार करायचा, चार पैसे लागतीलच ना. एकतर माझ्या पगारात काहीच उरत नाही.
पण मी कमवतीये ना. तुझा पगार EMI मध्ये जरी गेला तरी माझ्या पगारात आपलं भागल ना. आणि असं पण तुझ्या EMIचे पैसे मीच देते ना.
अगं हो, तरी पण थोडा वेळ लागेल विचार करायला.
प्रेम करताना नाहीच विचार केला, मग आत्ताच का?
सुजाता, लग्न म्हणजे खेळ नाहीये, सगळं विचार करून करावं लागेल.
विचार करण्या एवढा वेळ नाहीये माझ्याकडे. बाबा माझ्यासाठी स्थळ बघतात. उद्या जर का एखादं स्थळ पसंत पडलं ना तर आहे त्या मुहूर्तावर माझं लग्न लावून देतील.
बरं बघतो 2-3 दिवसात काहीतरी.
2-3 दिवस का? एकतर आज मला बाबांनी जॉब सोडायला लावलाय. कशी बशी मी बाहेर आली आहे ना ते माझं मला माहिती. तू एक काम कर, तुझ्या फ्लॅटवरच्या रूममेटला रूम सोडायला सांग, मी तिथे येऊन राहते. वाटेल तेव्हा आपण लग्न करू, पण आता घरी जाणं शक्य नाही.
अगं फ्लॅट कसं शक्य आहे मला तेच कळत नाही.
काही अशक्य नाहीये. मी उद्या सकाळी 10 वाजता येते.
बरं एक काम करतो, मी जातो ऑफिसला, सुट्टी काढतो 4 दिवस. तू उद्या स्टँडवरती ये, आपण एक्सटेंड जाऊ कुठेतरी आणि मग लग्न करू.
ST ना का? तुझी कार आहे ना?
अगं कार आहे, पण जाऊ की एसटी निवांत कुठे अनोळखी ठिकाणी जाऊ, मस्त लग्न करू, सगळं शांत झालं की परत मागे येऊ.
ठीक आहे, मी उद्या सकाळी 10 वाजता इथे येते, मग आपण दोघं एकत्र स्टँडवर जाऊ.
ओके, आता मी निघू, मला ऑफिस जायला उशीर होतोय. तू काळजी घे.
आपण ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो सध्या बंद आहे. कृपया नंतर प्रयत्न करा. आपण ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो आपण ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता.
नमस्कार.
नमस्कार.
राहुल इथेच आहे ना?
हो.
तो 2-4 दिवस झाला कामावरती नाही आला आणि त्याचा फोन पण लागत नाही, म्हणून त्याच्या ऑफिसमधून चौकशी करायला आले.
ऑफिसमधून? अच्छा अच्छा, तुम्ही आमच्या कॉन्ट्रॅक्टरच्या ऑफिसमधून आलाय का?
कॉन्ट्रॅक्टरचं ऑफिस? नाही, राहुल IT कंपनीत आहे ना.
कंपनीत? कुठल्या?
अहो तो इंजिनियर आहे ना आमच्या कंपनीत.
<laughs> इंजिनियर आणि राहुल आहे? अहो नाही नाही, तो काय कंस्ट्रक्शन कंपनीमध्ये आहे ना, वेड वगैरेचं काम करतो आमच्याबरोबर. तुमच्याकडनं काय पैसे बिसे घेतले नाहीत ना उधार?
नाही, पैसे नाही घेतले.
हां मग ठीक आहे. आणि तसं बी त्याला उच्च पदाधिकाऱ्याच्या लय सवय आहेत. हां, गंडा घालला तरी एक नंबर आहे. लफड्याची काय भानगड नाही ना?
हा, मग बीस आहे नाहीतरी आतापर्यंत पाच सहा पोरी फिरवलेत आणि सोडलेत बी त्याने.
हा फ्लॅट त्याचा नाही का?
ह्यो फ्लॅट?
हा?
अहो नाही नाही, त्याचा नाही.
पण त्याने जर सांगितलं हा फ्लॅट त्याचा आहे.
म्हणजे नक्कीच तुमची काहीतरी लफड्याची भानगड दिसते. अहो सगळ्या पोरीसनी तो असंच सांगतो. ह्यो फ्लॅट आहे ना, आमच्या कॉन्ट्रॅक्टरनं आम्हाला इथं राहायला दिलंय. इथं आम्ही सगळे असतो, मिस्त्री वीट बिगारी इथेच राहतो आम्ही.
मग आता राहुल कुठे आहे? कामावर गेलाय का?
अहो नाही नाही, त्याचं काय झालंय, एक 4-5 दिवस सुट्ट्या आहेत ना, मग तो म्हणला त्याला काहीतरी गावाला अर्जंट काम आहे, मग रात्रीच निघून गेला तो. बरं येऊ का? अहो आता काय,
मला त्याच्या गावचा पत्ता मिळेल?
गावाचा पत्ता आता एक्झॅक्ट तर नाही माहीत. हां, पण मी तुम्हाला जायचं कसं ते सांगतो. हां, आणि तिथे गेल्यावर त्याचं नाव विचारा.
चालेल. हा.
हां, आता काय करा.
ताई, राहुल पवार कुठे राहतात?
हे काय हिथंच की, आमचंच घर आहे की.
आमचंच म्हणजे?
आमचंच म्हणजे बायको आहे मी त्यांची. थांबा, आहो आलात का? कुणीतरी मॅडम भेटायला आलं तुम्हासनी.
डबा खायचं मस्त पैकी, आगाऊपणा करायचं ना.
हे काय आलं?
मस्त शाळेत जायचं आणि
ओ पोराला शाळेत सोडा आणि दुपारच्याला घेऊन या बरं का, मी येते. हा
थांबा जरा.
हे भैया, तुझी हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्याला मारायची?
हा तुमचाच नवरा आहे ना?
हा मग काय झालं?
गेले 6 महिने माझ्या बरोबर प्रेमाचं नाटक करतोय. म्हणे अनाथ आहे, ह्याला कोणी नाहीये. अरे कडियाच्या हाताखाली बिगारी म्हणून काम करतोस आणि मला काय सांगतोस रे? मोठ्या IT कंपनीत हुद्द्यावर कामाला आहे. माझी पुण्यामध्ये 4 चाकी गाडी आहे, फ्लॅट घेतलाय. आज काय तर पुण्यातल्या फ्लॅटचा हप्ता आहे, उद्या काय तर गाडीचा हप्ता भरायचाय. असं म्हणून यांना माझ्याकडून पैसे उकळलेत. मी पण म्हंटल ठीक आहे, मला चांगला जोडीदार मिळाला, कशाचं काय, म्हणून मी याच्यामध्ये गुंतत गेले. तरी नशीब याच्या मोहाला बळी पडून मी माझ्या चारित्र्याला डाग लावून नाही घेतला. मी काय रे, 6 महिने माझ्या भावनांशी खेळलास तू, आणि जेव्हा लग्न करायचं होतं तेव्हा पळून आलास होय हांडग्यासारखा. हे तोंड ना मला परत नाही दाखवायचं.
लाज वाटायला पाहिजे तुला नालायक माणसा. घरी एवढा मोठा परिवार असताना स्वतःला अनाथ म्हणून घेतोयस. आयुष्यभर प्रामाणिक राहिले मी तुझ्याशी, आयुष्यभर. आणि तू तिकडे तोंड काळं करून आलायस. तू या घरात नाही राहायचं. आमचा मी पोट भरायला खंबीर आहे. निघ निघ भडकाव.
काय करते सुजाता आणि कोणासाठी? आयुष्य इतकं स्वस्त आहे का? तुला घराचे दरवाजे बंद झालेत मान्य आहे. जे तुझ्या आयुष्यात घडलं ते एक वाईट स्वप्न होतं समजून विसरून जा. नव्यानं जीवन जग.
6 महिन्याच्या प्रेमासाठी त्यात एका नीच माणसानं धोका दिला म्हणून तू तुझं जीवन संपवायला निघालीस. अगं जरा विचार कर, 6 महिन्याच्या प्रेमानं धोका दिला तर तुझ्या जीवाला एवढं लागलं, मग आपली पोरगी पळून गेली हे कळाल्यावर 22 वर्ष प्रेम केलेल्या आईबापाच्या जीवाला काय वाटलं असेल? आज ना उद्या तुला ते आहे तसं स्वीकारतील जर तू असशील, पण तू नसशीलच तर पोटचा गोळा गमवल्याचं दुःख त्यांना या वयात नाही ग सहन होणार. विचार कर, जग, निदान त्या जन्मदातांसाठी तरी. माझी फसवणूक झाली हे मला कळून चुकलं होतं. माझी घरी जाण्याची पण हिंमत होत नव्हती. मी घर सोडून चालली अशी चिठ्ठी घरी सोडून आले होते, त्यामुळे आता बाबा पण घरी परत घेणार नाहीत या विचारात आत्महत्या करायला निघाले होते मी. पण परत डोक्यामध्ये एक विचार आला, ज्यानं मला फसवलंय तो माणूस बिनधास्त जगेल, मग मी त्याच्यासाठी का मरू? आणि मग जिथे वाट दिसेल तिथं मार्ग शोधत भटकत राहिले.
हे बघ, काळजी करू नकोस. काही दिवस आमच्या घरी राहा, तुझं मन हलकं होईल. आणि नंतर पाहिजे तर मी स्वतः तुला सोडायला येतो आणि तुझ्या बाबांना पण समजून सांगतो, है ना. बरं, आता जरा चेहरा जरा असं फ्रेश ठेव, जरा असं टवटवीत दिसला पाहिजे. <laughs>
पण <clears throat> घरी काय सांगशील? कोण आहे आणि तुझ्याबरोबर कशी आली विचारल्यावर मग?
ते बघू जाऊ असता.
नाही नाही, जवळ नाही, आत्ताच काय असेल ते ठरवा. परत घरी गेल्यानंतर प्रॉब्लेम नको. म्हणजे एखाद्यानं मला जर विचारलं तर मला पण सांगता येईल ना.
बर, आपण एका कंपनीत कामाला आहे असं सांगूया, आहे की नाही? 15 दिवसाच्या सुट्टीवर गावाला फिरायला आलोय असं सांगू. आणि ऐक, तुला जर विचारलं नाही तू पण हेच सांग, नाहीतर काय तू वेगळं सांगणार आम्ही वेगळं, मग ते उगाच घोळ व्हायचा. हां हो.
15 दिवसाची सुट्टी तुला म्हणजे काम सोडलं हेच तू सांगितलेलं नाहीस. आता एक काम कर, घरी फोन करून सांग आम्ही सगळे घरी यायला लागलोय म्हणून.
ते काल दादांनी फोन केलता का नाही, तो त्यांना सांगितलं की आम्ही येतोय म्हणून.
अरे मूर्खा, <laughs> म्हणजे आपल्या बरोबर हे आहे हे सांग.
अरे गावाला एक तर रेंज नसती, एका वावरात रेंज येते, मग तिथं जाऊन दादा स्वतः फोन करते तेव्हा मी बोलतो. या अशी सगळी लॉंग प्रोसेस आहे.
बरं चला, उशीर नको, दादांचा मध्ये फोन आलाच मग सांगूयात.
चाल.
चल.
कुठं तर तिचं मन हलकं व्हावं म्हणून गावाला आणली, पण हे तर वेगळंच मॅटर. लोक तिला माझी बायको समजायला लागली.
हे लोकांना काय समजायचं ते समजू दे, तिचा जीव वाचवू नये ना, तू लय मोठं काम केलंयस.
आणि मी काय म्हणतोय मग, पोरगी तशी चांगली आहे, हा कर की तुझं लग्न, त्याला काय होतं?
हे बघा, तिला संकटातनं वाचवलं, उपकार नाही, पण एक चांगलं काम केलं असं तुम्ही म्हणताय. मग जर मी तिला लग्नाचं विचारलं तर पुरुष जातीवरनं तिचा विश्वास उडेल.
हे बघ, असं बी आता ती ना घरकाना घाटकी राहिली आहे. धोबी का कुत्ता समजून लगीन करून तू सबळ की तिला.
हा, असं पण पुण्यातनं काम सोडून आलायस, तुझं लगीन नाही ना झालं, दादा तुला मोसबाल सोडतील. ऐक माझं, कर की लगीन तिच्याभर.
आणि असं बी अख्खं गाव तिला तुझी बायकोच समजतंय, मग होऊन जाऊ दे ना धुमधडाक्यात.
माझी नाही इच्छा आणि हिंमत बी नाही होणार आता.
तुला काय करायचंय, तिला विश्वासात घेऊन तयार करायची जबाबदारी आमची.
हा.
हा, तुला वाटेल ती मदत करतो आम्ही, नाही करत?
मग.
येतोय वाटतं ध्यानात. हा हा, हळद लागली, हळद लागली.
हा, श्रीवंदन निघाला. हा.
श्रीवंदन झालं, अक्षता पडल्या, आता
लगेच लगीन लावून मोकळं झाला. हे बघा, या विषय इथंच थांबवा. एकदा तिची फसवणूक झाली, परत तिची फसवणूक झालेली हे मला पटणार नाही.
ए द्या विषय सोडून, त्याला नाही पटणार.
राजा बरोबर आहे त्याचं, पोरगी संकटात आहे मान्य आहे. आणि मंग्याच्या सांगण्यावरनं ती घरी जायला याची गॅरंटी नाही. आणि ह्यो मंग्या ह्यो तरी किती दिवस पुरणार र तिला? कुठं भटकून का जीवाचं काय बरं वाईट केलं तर लय अवघड होईल.
आता तुझं झालंय, माझं झालंय, ह्या राजाला काय ते होंगून विचारणार नाही आणि ह्याची तर लायकी पण नाही. मग आता काय करायचं सांग.
आपण एक काम करू, आपण मध्यस्थी करू आणि दोघांचं जुळू. मग भले मार खायला लागला तरी चालेल.
चालतंय की, राजा आहे मार खायला.
ए लगा मार खायचा विषय निघाला की माझंच नाव कसं पुढे येतंय.
अरे बाबा, जोडं खाव ही उपाधी तुला उगाच मिळाल्या का? जिथं जोडं खायची संधी तिथं राजा आधी.
तुम्ही बसा वाद घालीत, मी बघतो एकटा काय करायचं ते.
ए यार थांब थांब थांब, चेष्टा केलेली का?
ही चेष्टा आजच, उद्यापासनं मांग्याच्या प्रकरणात मनापासून साथ द्यायची. प्रॉमिस?
Done done done.